हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीचा फराळ म्हटलं की आपले नेहमीचेच ते ठराविक फराळ हे आलेच, पण आज मी तुमच्यासोबत ना थोडीशी वेगळी, इंटरेस्टिंग, साधी, सिंपल अशी काजू स्नॅक्सची रेसिपी शेअर करणार आहे. कधी कधी काय होतं ना, सगळा आपला फराळ बनवून झाला की थोडाफार तरी मैदा शिल्लक राहतोच. तर त्या शिल्लक राहिलेल्या मैद्याचं करायचं आहे काय, तर मग मी हा चटपटीत असा स्नॅक्स बनवला. चटपटीत म्हटलं की सर्वांचाच फेवरेट होतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक भांडं घेतलं, म्हणजे परात घ्यायची आहे आणि यामध्ये आपण 2 कप इतका मैदा घ्यायचा आहे. इथे मी शिल्लक राहिलेला आहे मैदा, त्यामुळे मैद्याने करते. तुम्हाला जर मैदा वापरायचाच नसेल ना तर इथे तुम्ही रवाही वापरू शकता किंवा गव्हाच्या पिठानेही करून घेऊ शकता. फक्त गव्हाचं पीठ वापरत असताना काय करायचं, त्यामध्ये थोडंसं साधारण 2-3 चमचे इतका रवा घालून घ्यायचा आहे. आता 2 कप मैदा आपला छान असा चाळून झाला. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि 2 चमचे इतकी मी साखर घालून घेतेय. 1 चमचाभर ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपण चटपटीत आंबट गोड तिखट असं करत आहोत, त्यामुळे साखर आणि ओवा मी यामध्ये घालून घेतला आणि 1 चमचाभर तेलाचं मोहन घालून घ्यायचे आणि तेल या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचा वापर केला आहे, तुम्हाला हवं ना तर तूपही वापरू शकता. तुपाने छान खमंग आणि खुसखुशीत होणार आहेत हे स्नॅक्स. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. रेग्युलरप्रमाणेच इथे मी कणिक मळून घेतलेलं आहे. अगदी सॉफ्ट आणि हार्ड असं नाही, मीडियम स्वरूपाचं मळून घेतलेलं आहे. आता कोरडं पडू नये त्यामुळे थोडंसं तेल पुन्हा लावून घेतलंय आणि छान मळून घ्यायचंय आणि झाकण लावून याला आपल्याला 15 मिनटं तरी रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मैदा आपला रेस्ट होते तोपर्यंत इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि यामध्ये 2 चमचे इतका मैदा घालून घेतीये. मैद्याऐवजी गव्हाचं पीठही वापरलं तरी काही हरकत नाहीये. आता यामध्ये 1 चमचा इतकं तेल घालून घेतीये. तेलाऐवजी इथे तुम्ही तूपही वापरू शकता. आता इथे मी साठा तयार करत आहे, कारण मी लेयर्स करणार आहे, त्यामुळे इथे या पद्धतीने साठा करून घेतलेला आहे. तुम्हाला या स्नॅक्सला जर लेयर्स करायचे नसतील ना तर हा साठा ऑप्शनल आहे, म्हणजे नाही केला तरी काही हरकत नाहीये. आता तयार केलेला साठा आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे आपलं पीठ जे आहे ते 15 मिनिटं रेस्ट करून झालेलं आहे. आता आणखी थोडंसं याला मळून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि आपल्याला जेवढ्या पोळ्या लाटायच्या आहेत ना तेवढ्या मोठ्या छोट्या आकाराचे इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी साधारण इथे मीडियम स्वरूपाचे असे बॉल्स करून घेतलेत. अगोदर आपल्याला सगळे बॉल्स करून घ्यायचे आहेत. आता त्यातला एक बॉल्स घेते आणि थोडंसं सुकं पीठ लावून याला आपल्याला मीडियम स्वरूपाची अशी पोळी लाटून घ्यायची आहे.
तर सगळ्या पोळ्या अगोदर आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. इथे मी साधारण 2 पोळ्या अगोदर लाटून घेतल्यात. ही एक पोळी झाली, ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चिटकू नये त्यासाठी मैद्याचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे प्लेटला जी आहे ना ती चपाती आपली चिटकणार नाही. याच पद्धतीने दुसरी पोळी देखील आपण लाटून घ्यायची आहे. अगोदर अशा पोळ्या लाटून घेतल्या ना म्हणजे पुढची प्रोसेस जी आहे ती पटपट होते. आता इथे जी आपण तयार केलेली चपाती आहे ना त्यातली एक चपाती घ्यायची आणि आपण जो तयार केलेला साठा आहे ना मैद्याचा आणि तेलाचा तो या चपातीवर आपल्याला असा पसरवून घ्यायचा आहे. हातानेच छान सगळीकडे पसरवून घ्यायचा आणि यावर आपल्याला दुसरी पोळी या पद्धतीने लावून घ्यायची आहे. याने काय होईल, छान असे लेयर्स सुटतील, त्यामुळे इथे आपल्याला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. थोडीशी इथे जाड झाली आहे त्यामुळे मी आणखी थोडंसं सुकं पीठ लावून घेणार आहे आणि ही पोळी आपल्याला परत एकदा लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे साठा लावायचा नसेल ना तर थोडीशी थिक पोळी इथे तुम्ही लाटून घेऊ शकता. आता ही आपली बऱ्यापैकी मीडियम स्वरूपाची मी पोळी लाटून घेतली. साईडने जे तुम्हाला वेडं वाकडं वाटत असेल ते तुम्ही कट करून घेतलं तरी काही हरकत नाहीये. आता इथे माझ्याकडे असं छोटा कटर आहे त्यामुळे हे मी कटरने या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कट करून घेतेय. हा कटर जर तुमच्याकडे नसेल ना तर एखादं छोटंसं डब्याचं किंवा पाण्याच्या बाटलीचं झाकण वगैरे असतं ना त्याने तुम्ही या पद्धतीने असे काजू कट करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता खूप सुंदर अगदी काजूप्रमाणे इथे आपले काजू कट करून झालेले आहेत. प्लेटला काय करायचं, मैदाने भुरभुरून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हे सगळे काजू या पद्धतीने कट करून काढून घ्यायचे आहेत. काजू कट करेपर्यंत इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. जास्त हाय फ्लेमवर गरम नाही करायचं आपल्याला, थोडंसं मीडियम गरम झालं की यामध्ये आपले जे तयार काजू आहेत ते आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तर इथं सोडल्यावर तुम्हाला वाटत असेल की चिटकलेले आहेत, पण अजिबात काळजी करायची नाही. वरून हलकं हलकं असं तेल सोडत जायचं आणि ते आपोआप वेगळे म्हणजे सेपरेट होत जातात. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल सगळे काजू जे कसे सेपरेट असे झालेले आहेत. हे काजू तळत असताना ना गॅस मीडियमच ठेवायचा आहे आणि जास्त आपल्याला डार्क करायचे नाही आहे. थोडासा काजूसारखा कलर म्हणजे थोडासा लाईट गोल्डन कलर आला ना की हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता खूप सुंदर अगदी टम्म फुगलेले आहेत. सगळे काजू आपण याच पद्धतीने याच कलरवर तळून घेऊया. आता इथे बऱ्यापैकी काजू तळून झाले की काय करायचं, थोडेसे गरम असतानाच यावर आपल्याला मिरची पावडर आणि चाट मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. हे असेही खाऊ शकता, पण थोडासा चाट मसाला आणि मिरची पावडर भुरभुरून खाले ना तर छान असे चटपटीत लागतात. गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चाट मसाला आणि मिरची पावडर सगळीकडे छान एकसारखी पसरली जाते. तर इथे पाहू शकता खूप सुंदर तयार झालेले आहेत आपले. मी तुम्हाला तोडून दाखवतेय, खूप क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत.
एकदा का आपल्या सगळ्या चपात्या लाटून झाल्या ना, तर जे कट करण्याची प्रोसेस आहे ना, म्हणजे काजू कट करण्याची प्रोसेस आहे ना, ती पटापट होते. तर या दिवाळीला हा काजू मसाला स्नॅक्स नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.